बाळांनो, एक क्षण तुम्ही थोडे शांत बसा. तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या मनात साठलेले ते सारे ओझे, ते सारे दुःख तुम्ही आमच्या चरणांवर समर्पित करा, ठेवून टाका. आज आम्ही तुम्हाला खूप महत्त्वाचा संदेश देत आहोत. तो संदेश शांत मनाने तुम्ही ऐका. तुमचे मन हे खूप हलके होऊन जाईल. बाळांनो, काळ बदलतो, ऋतू बदलतो, तसेच माणसेही बदलतात. पण तुमच्या मनात कोणाविषयी तरी असलेले प्रेम, विश्वास आणि जिव्हाळा हा कधीकधी बदलतच नाही. ज्यांनी तुम्हाला आधीच त्यांच्या हृदयातून काढून टाकलेले असते, त्यांना तुमच्या मनातून काढून टाकण्याचा कितीही तुम्ही प्रयत्न केला तरी त्यांना तुम्ही काढू शकत नाही. त्यामुळेच बाळांनो, आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत की ज्यांना तुमची पर्वाच नाही त्यांच्यासाठी तुमचे मन झुरवणे तुम्ही थांबवा. कारण जेव्हा तुम्ही तुमचे मन झुरवता तेव्हा तुमची आंतरिक आणि मानसिक शक्ती ही कमी होत जाते. जेव्हा तुम्ही अपेक्षेमध्ये जगता तेव्हा तुमचे स्वतःचे असे अस्तित्वच राहत नाही, ते हरवून जाते. तुम्ही जेव्हा लक्ष्याची वाट पाहत असता तेव्हा तुमचा स्वाभिमान हा तुटत जातो. बाळांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना तुम्ही तुमच्या मनात स्थान देता ते नेहमीच त्या स्थानाचे पात्र असतीलच असे नाही. बाळा, तू खूप मनाने स्वच्छ आणि निर्मळ आहेस. तुम्ही जर कोणावर प्रेम केले तर ते अगदी मनापासून निस्वार्थी प्रेम करता. पण तू देखील एक गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. तुझ्या या निस्वार्थी निर्मळ प्रेमाचे मूल्य हे सर्वांनाच कळणार नाही. काही लोक तुमच्या आयुष्यात येतात ते फक्त काहीतरी तुम्हाला धडे शिकवण्यासाठी. काही लोक तुमच्या आयुष्यात येतात ते फक्त तुमचे मन तोडण्यासाठी. काही लोक तर तुमचे अस्तित्वच दुर्लक्षित करण्यासाठी येतात. पण तुला या सर्व गोष्टींनी तुटायचे नाही. तुला या सर्व गोष्टींचा, त्या सत्याचा सकारात्मकपणे स्वीकार करायचा आहे. जे तुझ्यासाठी नाहीत त्यांना धरून ठेवण्याचा प्रयत्न तू करू नकोस. जिथे तुम्ही प्रेम देता पण तिथे तुमची किंमतच नाही, तिथे थांबणे हे मूर्खपणाचे असते.
बाळा, तुझे हृदय खूप मौल्यवान आहे. ते फक्त त्या लोकांसाठीच आहे ज्यांना त्याची किंमत कळते. कधीकधी तुम्ही प्रयत्न करता, वारंवार मेसेज करता, पण समोरचा बोलतच नाही. तरी देखील तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करतच राहता. त्यांना भेटण्याची इच्छा तुम्ही व्यक्त करतच राहता, पण समोरून प्रतिसाद मात्र शून्य असतो. तर हे प्रेम नाही, हा स्वतःच स्वतःचा अपमान करून घेण्यासारखे आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांच्या कधीच मागे धावू नका. ज्यांना तुमचे शब्द ऐकायचे देखील नाहीत, ज्यांना तुमची तुमच्या प्रेमाची पर्वाच नाही, अशांसाठी तुमच्या मनाचा दरवाजा हा उघडा ठेवून बसू नका. तो दरवाजा पूर्णपणे बंद करून घ्या. स्वतःचा स्वाभिमान जपा, स्वतःचा आत्मसन्मान जपा. बाळांनो, काही लोक हे तुमच्या आयुष्यातून जाणेच योग्य असते, कारण ते तुमच्या लायकच नसतात. ते तुमच्या आयुष्यातून जाऊपर्यंत तुमचे आयुष्य हे उजळणारच नसते, फुलणारच नसते. ते लोक तुमच्या आयुष्यातून गेले म्हणूनच तुमच्यासाठी योग्य दारे ही उघडणार आहेत. त्यामुळे दुःखी होऊ नकोस. लोक तुमची साथ सोडतील, पण आम्ही कधीच तुमची साथ सोडणार नाही. जे तुला सोडून गेले ते निघून जाणे हे तुझ्यासाठी खूप गरजेचे होते. आणि तू काळजी करू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. आम्ही तुझ्यासाठी खूप साऱ्या नवीन योजना या आखून ठेवलेल्या आहेत. तुझ्या आयुष्यातील तो अंधकार, ती अडचण आता कायमची दूर गेलेली आहे. आता खूप सारा प्रकाश तुझ्या जीवनावर, तुझ्या आयुष्यावर पडणार आहे. त्या प्रकाशाने तुझे जीवन हे पूर्णपणे उजळून जाणार आहे. त्यामुळे जे गेले त्याचे दुःख करत बसू नकोस, झुरू नकोस. नव्याचे स्वागत कर. खूप सारा आनंद तुझ्या आयुष्यात येत आहे, त्याकडे लक्ष दे आणि तू काळजी करू नकोस. तुझे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, आता सुखाचे दिवस सुरू झालेले आहेत. जे होते ते चांगल्यासाठीच होत असते, यावर विश्वास ठेव. सर्व काही तुझे उत्तमच होणार, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुझे मन खूप कोमल आहे. तुझ्या मनाला कोणी दुखावू नये हे पाहणे ही देखील तुझी जबाबदारी आहे, कारण आम्ही तुझ्या आतमध्येच वास करतो. ज्यावेळेस तुझे मन दुखावते तेव्हा आम्हालाही वेदना होत असतात. तुझे अश्रू हे आमच्या चरणांवर पडते. त्यामुळे बाळा, तुझे अश्रू ज्यांना दिसत नाहीत, ज्यांना तुझे प्रयत्न कळत नाहीत, तुझा जिव्हाळा, तुझे प्रेम ज्यांना जाणवत नाही, त्यांच्या मागे आणखीन एकही क्षण तू वाया घालवू नकोस. जिथे आदर नाही तिथे प्रेम कधीच वाढत नसते. जिथे तुझे महत्त्व नाही, जिथे तुझ्या अस्तित्वाला, तुझ्या असण्याला गौण समजले जाते, दुर्लक्षित केले जाते, तिथे तुम्ही फक्त एक पर्याय असता. कधीच स्वतःला पर्याय बनू देऊ नकोस. कोणालाही तुमचे ओझे होऊ देऊ नकोस. जिथे तुम्ही फक्त पर्याय असता तिथून शांतपणे निघून जाण्यातच खरा शहाणपणा असतो, कारण तिथे राहिलात तर तुमचा आत्मविश्वास हा कोसळेल, तुमचे मन घुसमटेल आणि तुमचे स्वप्न हे अंधारात हरवून जाईल. त्यामुळे स्वतःला कधीच तू हरवू देऊ नकोस. बाळा, तू मनानेही आणि कर्मानेही खूप सुंदर आहेस. ज्यांनी तुला ओळखले नाही, ज्यांनी तुझ्या भावनांना पायदळी तुडवले, त्यांच्यामुळे स्वतःवरचे प्रेम कधीच तू कमी होऊ देऊ नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. तुझे मन हे रिकामे कधीच राहणार नाही. तुझ्या आयुष्यात योग्य व्यक्ती योग्य वेळी मी पाठवीनच. तुझ्या जिव्हाळ्याची किंमत ही त्या योग्य व्यक्तीलाच कळेल. त्यामुळे तू निश्चिंत राहा. त्यामुळे बाळा, तू आज निर्णय घे की मी स्वतःला त्रास देणाऱ्या लोकांपासून मी दूर जाणार आणि तुझा हा निर्णयच तुझे आयुष्य बदलून टाकेल. बाळा, तू स्वाभिमानाने जग. तुझ्या अंतःकरणात एक दिव्य शक्ती आहे, तिला तू जागव. तुझ्या मनाचे रक्षण कर. असे कोणालाही तुझ्या मनाशी तू खेळू देऊ नकोस. तुझ्या मनाला तू दुःखी होऊ देऊ नकोस. कोणालाही तुझ्या मनाला तू दुःखी करू देऊ नकोस आणि तुझ्या स्वतःला अशा लोकांसाठी जपून ठेव जे तुला खऱ्या अर्थाने प्रेम करतील, तुला स्वीकारतील आणि तुला सांभाळतील. त्यामुळे बाळा, ज्यांना तुझी पर्वाच नाही त्यांच्यासाठी झुरू नकोस. जे फक्त तुझ्यासाठीच आहेत ते तुला शोधत आहेत. तुझे भविष्य तुझ्या भूतकाळापेक्षा अधिक सुंदर आहे. तुम्ही तुटलेला नाही, तुम्ही फक्त चुकीच्या लोकांमध्ये अडकलेला होता.
आजपासून मुक्त हो. तुझे मन आमच्या चरणांवर ठेव, बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. तू फक्त स्वाभिमानाने जग. तू माझे लेकरू आहेस. तुझ्यात एक दिव्य शक्ती वास करते, हे लक्षात ठेव. स्वतःला दुर्बल, हतबल, लाचार कधीच तू समजू नकोस. स्वतःवर न्याय कर, स्वाभिमानाने जग. जे फक्त तुझ्या प्रेमाच्या, तुझ्या काळजीच्या खरेच लायक असतील ते स्वतःहून तुझ्याकडे येतील. त्यामुळे तू काळजी करू नकोस. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. आमची साथ आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा, सर्व काही तुझे कल्याणच होणार. काळजी करू नकोस बाळा. तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.